महागाव तहसिलवर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी भारतीय किसान सभेचा मोर्चा. बंजारा डफडी सांस्कृतिक आंदोलनाचे आकर्षण. यवतमाळ जिल्ह्यातील तालुका महागाव येथे भारतीय किसान सभेचे डफडी मोर्चा तहसील कार्यालय महागाव येथे शेतकऱ्यांच्या उपस्थित धडकला. महागाव तालुक्यातील राष्ट्रीयकृत बँकेने थकीत शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पन्नाची अडवलेली रक्कम त्वरित विड्रॉल करणे याकरिता आंदोलन करण्यात आले होते. प्रशासनाला घेऊन शेतकऱ्याचे कुठेतरी भले व्हावे यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी तालुका महागाव यांच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आपत्तीमुळे शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले असून त्यामुळे उत्पादनात घट होऊन शेतकऱ्यांना आपले व परिवाराचे जीवन जगणे सुद्धा कठीण आहे. परंतु महागाव तालुक्यातील राष्ट्रीयकृत बँकेने मनमानी पद्धतीने शेतकऱ्याच्या अज्ञात गैरफायदा घेऊन खात्यातली प्रतिबंधक केले आहे. त्यामुळे भारतीय स्टेट बँक शाखा महागाव, युनियन बँक शाखा मुलांना, सेंट्रल बँक फुलसांगी व सवना ग्रामीण बँक शाखा हिवरा यांच्याकडून आज रोजी हजारो शेतकऱ्यांची शेती उत्पन्नाची जसे कापूस, सोयाबीन, हळद, ऊस इत्यादी पिकाची व उत्पन्नाची रक्कम बँक व्यवस्थापकांनी शेतकरी थकीत असल्यामुळे विड्रॉल थांबलेला आहे आणि थकबाकी कर्ज भरण्याची शक्ती केल्यामुळे हा मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर महागावचे तहसीलदार व बँकेचे मॅनेजर व कर्मचारी यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना आश्वासन दिले, शेतमालाची अडवलेली रक्कम व विड्रॉल त्वरित देण्यात यावे.